सुशांत साहिल वरती पारितोषिकांची खैरात होते. एका चढाईमध्ये सुशांत साहिलवर या ठिकाणी पारितोषिकांची खैरात आहे.
बरं लावलेलं आहे ना, पाठी लाव ग.
सुशांत साहिलने एका चढाईमध्ये जर तीन गुण प्राप्त केले तर कैलासवासी कुणाल बागवे कला क्रीडा मंडळाकडून एक हजार रुपये, सूरज राणे यांच्याकडून एक हजार रुपये आणि हिमांशू परब यांच्याकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक सुशांत साहिलसाठी आहे. बरेच वर्षानंतर अंकुर स्पोर्ट्स कनक नगरीच्या मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. क्रीडा रसिकांना हवा हवा असा वाटणारा संघ अंकुर स्पोर्ट्स क्लब मुंबई. भरतो
अभय राणे मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस ए आर एम चषक दोन हजार पंचवीस मालवणी केंद्रातून सगळ्यांचं स्वागत असा सामना आपण बघतो.
मालवणीची फरमाईश आहे, मालवणीची.
जय गणेश मालवण विरुद्ध अंकुर हे दोन संघ एकमेकांच्या विरोधात भेटताना मैदानावरती भोगावतात. उपस्थित सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंचा मनपूर्वक स्वागत असताना दोन विरुद्ध शून्य असो गुणफलक मैदानावरती भोगावता.
काय मारता भाऊ मेल्या.
पुन्हा एकदा जर्सी नंबर दहा चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चार काय घडतलंय रेड वरती पहिल्या गुणाच्या प्रतीक्षित असा तीन विरुद्ध शून्य असो गुणफलक मैदानावरती. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न बसलो आणि त्यानंतर देखील मिडनाईट पासून रोखला गेला. टॅकल सक्सेसफुल मैदानावरती भोगावलो अंकुर संघाचो गुणसंख्या चार शून्य.
हॅलो
चार गुणांची आघाडी प्रस्थापित केली ती म्हणजेच अंकुर संघानं. पहिल्या काही मिनिटांचा खेळ झालो समाप्त मैदानात.
हॅलो हॅलो. साखळीतल्या यानंतरच्या सामन्यासाठी पहिला पुकार भैरवनाथ भोसरी पुणे, शूर संभाजी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर क गटातला सामना आहे. साखळीतला यानंतरचा सामना आपल्यासाठी खेळण्यासाठी हा दो-, पहिला पुकार. फर्स्ट कॉल भैरवनाथ पुणे, शूर संभाजी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर.
पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो. एमटीएलची सांगता भाऊ गवली चार विरुद्ध शून्य असो गुणफलक. रेडर रेड मोर्चार जर्सी नंबर सात साहिल असा रेडर रेड मोर्चार. बघूच लागतला काय घडतंय रेड वरती. फुल ऑन स्क्वॉड सात विरुद्ध एक असो सामना मैदानात. अँकल होल्ड करण्याचा झालेला प्रयत्न डिफेन्स होईल सपोर्ट टॅकल सक्सेसफुल मैदानावरती भोगावलो अंकुर संघाचो गुणसंख्या मैदानावरती पाच विरुद्ध शून्य असो गुणफलक मैदानावरती. शेवटचे दोन खेळाडू बाकी असत. जर्सी नंबर एक जो चढाईपटू अंकुर संघाचो जय गणेश वेंगोळी संघाच्या मैदानामध्ये भोगावता. शेवटचे दोन खेळाडू बाकी असत. जर्सी नंबर वीस जर्सी नंबर पंचावन्न शेवटचे दोन खेळाडू बाकी असत. जर रेडरला टॅकल केला गेला तर एकापेक्षा दोन गोल गावतले. किक भोगावली मैदानावरती. कॉर्नरच्या खेळाडूवर जर्सी नंबर पंचावन्न ला टार्गेट केला गेला. त्यानंतर पुन्हा एकदा गुणसंख्या सहा विरुद्ध शून्य असो गुणफलक मैदानावरती. शेवटचो खेळाडू बाकी असा काय घडतला रेड वरती ह्या मात्र बघूच लागतला का ऑल आउट पासून वाचवला जातला ह्या पण बघूच लागतला. ऑल आउट पासून तर वाचवण्याचा प्रयत्न होतो मात्र त्यानंतर पुन्हा एकदा रेडर माघारी. रेडर आपल्या गोगावता जर्सी नंबर चोवीस सो चढाईपटू. टाइम आउट नंतर सामन्यात झालेली सुरुवात आणि त्यानंतर जर्सी नंबर चोवीस सो चढाईपटू रेडर रेड मोर्चावरती. नऊ विरुद्ध शून्य असो गुणफलक. पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून मैदानावरती. शेवटच्या दहा सेकंदांचा बजर वाजता एका गुणाची कमाई मैदानावरती. जर्सी नंबर दहा ला टार्गेट केला गेला. गुणसंख्या दहा शून्य मैदानावरती भोगवता. अजून देखील पहिल्या गुणाच्या प्रतीक्षेत जय गणेश पिंगुळी संघ. काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूच लागतला. जर्सी नंबर सात साहिल असा रेडर, रेड मोर चार फुल ऑन स्क्वॉड. टो टच करण्याचा प्रयत्न मैदानावरती, तो म्हणजेच राईट कव्हर वरती टो टच करण्याचा प्रयत्न होतो. प्रयत्न मात्र प्रयत्न जरवलो. रेडर देखील माघारी परतलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल. जर्सी नंबर एक चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा.
नक्कीच निखिल, या खेळाडूंवर पारितोषिकांची खैरात आहे. एका चढाईमध्ये जर तीन गुण प्राप्त केले तर कैलासवासी कुणाल बागवे कला क्रीडा मंडळ यांच्याकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक आहे. हिमांशू परब यांच्याकडून एक हजार रुपये, सूरज राणे यांच्याकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक आहे. जर एका चढाईमध्ये तीन गुण प्राप्त करतोय सुशांत साहिल तर हे पारितोषिक त्यांच्यासाठी ऑन आहे.
पुन्हा एकदा रेडर बोनस गुणासह माघारी परतलो. अकरा विरुद्ध शून्य असो गुणफलक. पुन्हा एकदा बॅक टू बॅक रेड वरती मैदानात भोगावताज तो म्हणजे साहिल जर्सी नंबर सात चढाईपटू मैदानावरती.
फटका मारला ते जाग्यावर असणार म्हणा वाटतं.
पुन्हा एकदा टो टच करण्याचा प्रयत्न जाता जाता मिड लाईन जवळ टाइमपास करत माघारी परतलो. पुन्हा एकदा एम टी चे सांगाता भोगवली. पुन्हा एकदा बॅक टू बॅक रेड वरती जर्सी नंबर चौदा मैदानावरती भोगवता. दोन दोन चे तीन चेन सहा चो डिफेन्स मैदानावरती. बोनस तर ऑन असतो. मागच्या चढाईत बोनसची कमाई केली गेली होती. या चढाईत देखील बोनस अटेम्प्ट गावलो, मात्र येणारी वेळ सांगतरी बोनस गुण गावतलो का नाही. पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न मिड लाईन जवळ रेडरच्या माध्यमातून माघारी परतण्याचा देखील इरादो असतो. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजता रेडर देखील माघारी परतण्याच्या प्रतीक्षेत. रेडर माघारी परतलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा लाईन कट मैदानावरती भोगावली. बोनसचा जो प्रयत्न झाला होतो जर्सी नंबर चौदाच्या माध्यमातून तो प्रयत्न रवलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा do or die raid. Hooter वाजलो, धोक्याची घंटा. मालवणीचे काय म्हटलं जाता वड्याची रेड, पंढरपूरची रेड. रेडर असा साहिल पॉइंट तर घेऊच लागतो, नाही तर बेंचवरती धावता लागतला. रेडरला डॅश केला गेला. एक विरुद्ध अकरा असो गुणफलक. बारा विरुद्ध एक असो गुणफलक मैदानावरती. अकरा गुणांची आघाडी मैदानावरती भोगावता अंकुर संघाची. जर्सी नंबर एक चो चढाईपटू तो टच करण्याचा झालेला प्रयत्न तो म्हणजेच लेफ्ट कॉर्नर वरती. त्यानंतर पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न मैदानावरती भोगावता. रेडर देखील माघारी परतलो, तो टच करण्याचा प्रयत्न प्रयत्न रवलो आणि त्यानंतर प्रत्युत्तरा दाखल. पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो, परेश माघारी परतलो. त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल. जर्सी नंबर चोवीस do or die raid. Hooter वाजलो, धोक्याची घंटा रेडरसाठी. पॉइंट तर बहु गावतो, मात्र खैच्या दिशेने असतो ह्या मात्र बघू लागतं. अँकल होल्ड करण्याचा झालेला प्रयत्न आणि त्यानंतर पुन्हा raider third raid do or die raid. Hooter देखील वाजलो, धोक्याची घंटा रेडरसाठी असलेली. पॉइंट घेणं अनिवार्य असला रेडरसाठी. दोन दोनचे तीन चेन अंकुरच्या मैदानावरती देखील भोगावतात.
जर्सी नंबर अकरा आणि एक एका चेन मध्ये, तर त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर बारा अजून एक खेळाडू म्हणजे जर्सी नंबर आठ एका चेन मध्ये, जर्सी नंबर चौतीस आणि अजून एक खेळाडू एका चेन मध्ये. अँकल होल्ड मैदानावरती वीस विरुद्ध सहा.
या ठिकाणी यंगस्टारचे कबड्डीपटू रोहित मसूरकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. रोहित मसूरकर आपल्याला विनंती राहील आपण व्यासपीठावर यावं. सन्माननीय साई गोळवणकर यांच्याकडून आपल्यासाठी आकर्षक पारितोषिक होतं, ते आपण पारितोषिक आपल्याला प्रदान करतोय. रोहित मसूरकर यंगस्टार कणकवली आपण व्यासपीठावर यावं.
भैरव भोसरी पुणे शूर संभाजी क्रीडा मंडळ.
बघलोय मी.
दोन्ही संघांना दुसरा पुकार देऊन झालेला आहे. सामना संपता क्षणी आपल्याला मैदानाच्या दिशेने यायचे आहे. काही क्षणात तिसरा पुकार देण्यात येईल.
मी गोट्या पारगावकर आपल्याला विनंती करेन आपण रोहित मसूरकर, साई गोळवणकर आपल्या यांच्याकडून हे पारितोषिक होतं पकडीसाठी, ते आपण या ठिकाणी आपल्याला प्रदान करतोय. त्यानंतर हुंगा उर्फ माळप्पा पुजारी आपल्याला विनंती राहील आपण व्यासपीठावर यावं. माळप्पा पुजारी आपल्याला विनंती राहील आपण व्यासपीठावर यावं. मी विनंती करेन सुनील काका तेली आपल्याला आपल्या शुभ हस्ते आपण माळप्पा पुजारी यालाही पारितोषिक प्रदान करतोय. यांच्याकडून हे पारितोषिक होतं. पार्थ प्रमोद सावंत यांच्याकडून हे पारितोषिक होतं. माळप्पा पुजारी याला आपण प्रदान करतोय सुनील काका तेली यांच्याकडून.
त्याच्या आयडी
तीन सबस्टिट्यूशन मैदानावरती भोगावले आणि त्यानंतर third raid do or die raid मैदानावरती बोनसचा प्रयत्न. सेल्फ आउट रेडर मैदानावरती भोगावलो. सव्वीस सहा असो गुणफलक. आणि त्यानंतर जर्सी नंबर एक चो चढाईपटू रेडर असा रेडे मोर्चा सुपर टॅकल ऑन.
या स्पर्धेच्या निमित्तानं समीर सावंत अर्थातच सॅम सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. सॅम सावंत अर्थातच समीर सावंत.
पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती एका गुणाची कमाई जर्सी नंबर एकच्या माध्यमातून सत्तावीस विरुद्ध सहा असो गुणफलक. पुन्हा एकदा जर्सी नंबर पंचावन्न शेवटच्या पाच मिनिटांचो इशारा येलो. सत्तावीस सहा असो गुणफलक. शेवटची पाच मिनिटं असताना बाकी या मॅचची. टॅकल सक्सेसफुल मैदानावरती.
साखळीतल्या यानंतरच्या सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. दोन्ही संघाचं लक्ष असू द्या. भैरवनाथ भोसरी पुणे, शूर संभाजी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर.
झाली अरे मगाशी झाली नाही त्याची, आता सकाळी त्याचो डायरेक्ट परत काय
आपल्या दोन संघांमध्ये क गटातला सामना आजच्या दिवसाचा आठवा सामना. भैरवनाथ भोसरी पुणे, शूर संभाजी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर.
थर्ड अँड फायनल कॉल दोन झालेला.
अरे दुसरं दोन दोन होत नाही साखरी एकदा.
शेवटच्या चार मिनिटांचो इशारा होईल पंचांच्या माध्यमातून.
हा
एकतीस विरुद्ध सात सात डबल थाय होल्ड करण्याचा प्रयत्न फसलो जर्सी नंबर एक चो आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक गुण घेऊन रेडर माघारी परतलो.
झाला.
पुन्हा एकदा एका गुणाची कमाई बत्तीस सात असो गुणफलक.
मित्रांनो, जी रिक्षा रस्त्यावरती लावलेली आहे कोणत्याही रसिक प्रेमींची असेल तर त्यांनी ती जरा लवकरात लवकर सुखरूप स्थळी पार्किंग करा. जरी स्थानापन्न होऊया. हॉटेल लोकप्रिय
थांब रे, पाय टेकू नको, पाय टेकू नको, थांब.
चे प्रोप्रायटर सन्माननीय वैभव कोरगावकर आपल्याला विनंती राहील.
जर्सी नंबर एक पुन्हा एकदा माघारी परतलो आणि त्यानंतर प्रत्युत्तर दाखल जर्सी नंबर दहा. शेवटच्या तीन मिनिटांचो इशारा होईल पंचांच्या माध्यमातून. शेवटचे तीन मिनिटं असताना बाकी तेहतीस सात असो गुणफलक. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चार
सन्माननीय वैभव कोरगावकर आपल्याला पुन्हा एकदा मी विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न होऊया. हॉटेल लोकप्रियचे मालक वैभव कोरगावकर आपल्याला विनंती राहील. अभय राणे मित्रमंडळ कणकवलीच्या वतीनं आपलं अगदी मनापासून स्वागत आहे.
टॅकल
ए आर एम चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे.
टॅकल सक्सेसफुल बघू गावलो मैदानात जय जय गणेश संघाचो आणि त्यानंतर गुणसंख्या आठ विरुद्ध तेहतीस. शेवटच्या काही मिनिटांचो काही सेकंदांचो अवधी बाकी असतो मॅच मधील. पुन्हा एकदा तेहतीस विरुद्ध आठ असो गुणफलक. रेडर माघारी परतलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर एक चो चढाई पडतो रेडर असा रेड मोर्चार सहाचो डिफेन्स दोन दोनशे तीनच्या मैदानावरती जर्सी नंबर एक रेडर असा रेड मोर्चार. शेवटच्या दोन मिनिटांचो इशारा येईल पंचांच्या माध्यमातून.
शेवटच्या दोन मिनिटाचा खेळ बाकी आहे. मैदानावर सुरू असलेला सामना संपल्यानंतर पुढचा सामना लगेचच सुरू करण्याच्या दृष्टीने भैरवनाथ भोसरी पुणे, शूर संभाजी क्रीडा मंडळ मुंबई उपनगर दोन्ही संघांनी सहकार्य करावं. संघ व्यवस्थापक आपल्याला विनंती, आपले संघ घेऊन मैदानाच्या दिशेने चला. चालू सामना संपण्यासाठी काही क्षण बाकी आहे.
एक असो सामना शेवटच्या काही सेकंदांचो अवधी बाकी असतो मैदानावरती. जर्सी नंबर अठरा जो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून मैदानावरती बघावता. त्यानंतर मिड लाईन जवळ डिफेन्स मध्ये थोडीशी हालचाल केली आणि टाइमपास करण्याचा प्रयत्न मिड लाईन जवळ. शेवटच्या मिनिटाचा इशारा येईल. शेवटचा तर एक तो खेळाडू जर्सी नंबर एक सो पाच चो डिफेन्स मैदानावरती.
नॅशनल खेळाडू, नॅशनल खेळाडू तुम्ही रे.
शेवटच्या काही सेकंदांचा अवधी बाकी मॅच मधील तेहतीस विरुद्ध नऊ असो गुणफलक.
संतोष गावडे उगवता तारा.
साहिलने थोडीशी हालचाल केली डिफेन्स जो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चावरती. फुल स्क्वॉड मैदानावरती सात विरुद्ध एक असो सामनो. टच करण्याचा प्रयत्न मैदानावरती भोगावलो आणि पुन्हा एकदा चौतीस नऊ असो गुणफलक. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा जर्सी नंबर सात रेडर असा रेड मोर्चावरती वॉक लाईन पार केली. त्यानंतर पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न राहतो मिड लाईन जवळ.
टाइमपास करण्याचा प्रयत्न साहिलच्या माध्यमातून मैदानावरती भोगावता. माघारी परतण्याचा इरादो. फायनल विसल वाजली आणि गुणसंख्या मैदानावरती बघावली चौतीस विरुद्ध नऊ असो गुणफलक. फायनल गुणफलक मैदानावरती भोगावलो. एखादी वर्चस्व प्रस्थापित केला अंकुर संघात.
देखील सामनावीर.